सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, उद्या 17 जून 2025 मंगळवार उद्याच्या दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार, तर काही परिसरात मात्र मोठा जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस होणार आहे. तर जाणून घेऊयात सविस्तर संपूर्ण राज्याची अपडेट, हा पाऊस कोणत्या भागांमध्ये होणार याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 17 जून रोजी सर्वाधिक पाऊस आपल्याला कोकणपट्ट्यात पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरात मोठा पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, कोल्हापूरच्या काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. मात्र नगर, सोलापूर आणि सांगलीच्या परिसरात ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा इशारा उद्या हवामान विभागाने दिला आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच मराठवाड्यात पाहिले असता उद्या दुपारपर्यंत मराठवाड्यात ढगाळ वातावरण असेल. छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव एकंदरीत सर्वच मराठवाड्यात उद्या रात्री दरम्यान आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस काही भागात भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात मात्र नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भातील अंदाज पाहिला असता अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या परिसरामध्ये उद्या दुपारपर्यंत तापमानात मोठी वाढ होईल. मात्र सायंकाळी आणि रात्री ढगाळ वातावरण विदर्भातील बहुतांश भागांमध्ये निर्माण होऊन उद्या रात्रीपर्यंत हलक्या स्वरूपाचा पाऊस विदर्भात काही भागांमध्ये होईल. या पावसामध्ये वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त राहू शकतं, त्यामुळे शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी. मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि त्यासोबतच आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.